सुवर्णा नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता धुळे शहरातील अहिर सुवर्णकार भवन गल्ली नंबर पाच येथे सुवर्णा नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळेस अध्यक्ष मदन भामरे यांच्या अध्यक्षतेखाली सदर ही बैठक घेण्यात आली. या बैठकीत एकूण नऊ विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने दिनांक तेवीस सात दोन हजार तेवीस रोजी संपन्न झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, सन दोन हजार तेवीस चोवीस अखेरचा वार्षिक अहवाल व हिशोब पत्रके वाचून मंजूर करणे, सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता अंदाजपत्रक वाचून मंजूर करणे, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अंदाजपत्रकापेक्षा कमी या जास्त झालेल्या खर्चास मंजुरी देणे, प्रमाणित लेखा परीक्षकाच्या दिलेल्या एक एक चार दोन हजार तेवीस ते एकतीस तीन दोन हजार चोवीस या लेखापरीक्षण अहवालाचे वाचन व लेखापरीक्षण अहवालाची नोंद घेणे, संचालक मंडळाने शिफारस केलेल्या नफा वाटणीस मंजुरी देणे, चालू आर्थिक वर्षाचे लेखापरीक्षण करण्यासाठी वैज्ञानिक लेखापरीक्षकाची नेमणूक करणे व लेखापरीक्षकासाठी मानधन मान्यता देणे, मुदतीस आलेल्या प्रश्नांचे विचारविनिमय करणे व आयत्या वेळच्या विषयांवर अध्यक्षांच्या परवानगीने विचारविनिमय करणे अशा विषयांवर सदर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सुवर्णा नागरी सहकारी पतसंस्थेच्या सभासदांच्या पाल्यांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तर कार्यक्रमाप्रसंगी सुवर्णा नागरी सहकारी पतसंस्थेचे सभापती मदन भामरे, उपसभापती शेखर पोद्दार, मानद सचिव अनिल विभांडिक, सदस्य बबन मोरे, सदस्य सौ हिरा बबन मोरे, सदस्य सुनील अहिरराव, सदस्य रिपीट सचिन मोरे, सदस्य सुनील विभांडिक, सदस्य अमेय मोरे, सदस्य सौ सोनी संदीप सोनार, सदस्य सौ ज्योती संजय दुसाने, तज्ज्ञ सदस्य श्री माधव दर्प, स्वीकृत सदस्य चंद्रकांत पोद्दार आदी सर्व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत सदर वार्षिक सर्वसाधारण सभा ही खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. तर यावेळी सभासद वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
उपस्थितीत खेळीमेळीच्या वातावरणात अतिशय गुणागोविंदाने चांगल्या प्रकारे संपन्न झाले. ज्या सभासदांनी गेल्या छत्तीस वर्षापासून संस्थेचं जे छोट्या रोपट्याचा वटवृक्ष झाला याचं श्रेय सर्व आपल्यांना आहे व आपण जे पतसंस्थेवरती पारदर्शक विश्वास ठेवून जो तुम्ही सहकार्य नोंदवतात याबद्दल सुवर्णा नागरी सहकारी पतसंस्था आपल्या सर्वांच्या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करते. आणि या ठिकाणी मला एक सूचना दिली संदीप सोनार यांनी की पुढच्या वेळेस थोडे वयस्कर लोकांना खुर्च्या हव्या, तर आम्ही त्या सूचनाचं नक्कीच पालन करू. तसंच खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी सभा संपन्न झालेली आहे. तसंच या सभेसाठी पत्रकार बंधूंनी धुळे जिल्ह्यावर सुवर्णकार समाजाने आम्हाला अल्पदरात हे भुवन किंवा हॉल उपलब्ध करून दिला, त्याबद्दल मी धुळे जिल्हा सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष व सर्व संचालक मंडळाचे देखील या ठिकाणी आभार मानतो. व या ठिकाणी माता भगिनी देखील आलेले आहे. पावसाचे दिवस असून देखील वार्षिक सभेला आवर्जून हजेरी लावली, या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि आजची सभा या ठिकाणी संपली अशी मी जाहीर करतो.
आपल्याकडे शंभरच्या पुढे सभासद हजर असतात, पण पावसाळी वातावरणामुळे तसेच समाजाचे दोन कार्यक्रम गुणगौरवाचे असल्यामुळे बरेच सभासद येऊ शकले नाही. तरी आपल्या सर्वांच्या परवानगीने त्यांची जी अनुपस्थिती आहे ती क्षमापित करण्यात यावी असा मी ठराव मांडतो. त्याच सर्वांनी मंजुरी द्यावी ही विनंती. नागरी सहकारी पतपेढीची स्थापना दोन मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाली. तर आज रोजी संस्थेचे आठशे सहा सभासद आहेत आणि कार्यक्षेत्र धुळे शहर आहे. संस्थेतर्फे सभासदांना तीन प्रकारचे कर्ज वाटप होतात. सुवर्ण कर्ज योजना तारण कर्ज योजना तिला दहा टक्के, नंतर दै-, दैनिक अल्पबचत तिला बारा टक्के आणि जामीन तिला चौदा टक्के. तर आजपर्यंत आमच्या संस्थेला सातत्याने अवर्ग मिळालेला आहे आणि विशेष म्हणजे संस्थेची स्वतःची तीन मजली इमारत आहे. संस्थेत दोन कर्मचारी, नंतर डेली कलेक्शनचे दोन जण काम करतात. संचालक मंडळ जे आमचे दर महिन्याला मीटिंग होते आणि विशेष म्हणजे जिल्हा फेडरेशन जे आहे पतपेढ्यांचं, त्यांचे आतापर्यंत तीन पारितोषिक आम्हाला मिळालेले आहे. आदर्श पतसंस्था, आदर्श अहवाल आणि आदर्श व्यवस्थापन. तर ही संस्था जी आहे ती सभासदांच्या. आणि विशेष म्हणजे एक आहे की थकबाकी अजिबात नाही. यावर्षी फक्त आमचं थकबाकीचं प्रमाण शून्य पॉईंट अडतीस आणि आजपर्यंत फक्त सदतीस हजार रुपये थकबाकी थकलेली आहे तीन सभासदांची. ते जरी बाहेरगावी गेले तरी त्यांच्या प्रॉपर्टीवर बोजा चढलेला आहे, त्यामुळे ते वसुलीचं आहे. तर सर्वांच्या सहकार्याने पतपेढी चांगल्या परिस्थितीत चालू होते. अशी आमची वार्षिक सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न होते. आजची छत्तीसावी वार्षिक सभा संपन्न झालेली आहे. धुळे सुवर्णकार भुवन येथे झालेली आहे आणि सभासदांनी बहुसंख्येने उपस्थिती दिली. या दरवर्षी आम्ही सभासदांचे जे पाल्य इयत्ता दहावी आणि बारावी ज्यांना ऐंशी टक्क्याच्या वर गुण मिळालेले आहेत त्यांचा सत्कार करतो आणि आज जवळपास आठ सदस्यांचा गुणी पाल्यांचा सत्कार संस्थेने केलेला आहे.